आजची सुंदर अशी रेसिपी बनवलेली आहे आपण. दोडक्याच्या भरीत बनवलेलं आहे आणि इतकं टेस्टी आहे, इतकं चवदार लागत आहे आणि एक युनिक रेसिपी आहे, नवीन रेसिपी आहे. तुम्ही जरूर घरी ट्राय करा.
आपण हाटून बनवले आहे भाजीप्रमाणे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर तेवढं चॅनल सबस्क्राईबही करून घ्या आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पाहून घ्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, आज आपण दोडक्याचं भरीत करणार आहोत, ते पण वेगळ्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारं आणि सर्वांनाच आवडणारं. थोडासा पाऊस असल्यामुळे आपल्या व्हिडिओमध्ये पावसाचाही आवाज थोडासा येईल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
दोडका फार मोठा आहे, लांब आहे फार, आपल्या व्हिडिओमध्ये येत नाही, त्यासाठी मी आज दोन तुकडे करून घेत आहे त्याचे. त्याचा मागचा शेपटीकडला भाग आहे तो पण आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता शिरा ज्या आहे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत सगळ्या. हे पहा, ह्याच्या शिरा काढून झालेल्या आहेत. आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेत आहे आणि ह्या शिरा तुम्ही टाकून देता यापासून चटणी पण तयार करू शकता. ह्याची चटणी पण छान लागते ह्या शिरांची. हे पहा, स्वच्छ असं दोडक्यांना धुवून घेतलं आहे मी. त्याला काय करायचं, आपल्याला मधून असा कट करायचा आहे आणि हे असंच कट करायचं आहे. पहा, झालेलं आहे, तुकडे करून याचे कापून घेतलेला आहे छोटा छोटा. आता या पातेल्यामध्ये टाकून आपण त्याला शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालत आहे. तुम्हाला ज्या वस्तू आवडते तुम्ही त्या ह्याच्यामध्ये टाकून द्या आणि ज्या नसतील त्या तुम्ही काढून टाका. ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घालत आहे. ह्याच्यामध्ये मी तीन मिरची टाकत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी सहा लाल लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद. त्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतत आहे. आता त्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगलं म-, मऊसूत असं शिजवून शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कुकरलाही लावू शकता. हे पहा, आपला हा दोडका शिजलेला आहे बघा, मस्त वाफ येत आहे आणि पाणी बघा सगळं आटलेलं आहे, थोडंसंच पाणी आहे. एका ताटामध्ये मी त्याला काढून घेत आहे. आता आपला दोडका शिजेपर्यंत मी चपाती बनवून घेतली बघा. असं दोन काम होतात आपले. आणि तांब्या घेतलेला आहे मी, तुम्ही ग्लासही घेऊ शकता. हे तुम्ही मिक्सरला लावून हे असं बारीक करू शकता. आपण फक्त असं रगडून घ्यायचं आहे पूर्ण याचा हा असं जो भुगा करून घ्यायचा आहे. शिजलेला आहे सगळं व्यवस्थित. आता असं बारीक ह्याची जी आहे ना एक पेस्ट तयार करायची आहे. हे बघा, आपलं दोडक्याचं भरीत तयार आहे बघा. झटपट तयार झालं आणि किती मस्त झालं बघा, खूप चवला छान लागतंय. आता तवा गरम करायला ठेवलेला आहे, गरमच आहे म्हणजे मी याच्यामध्ये चपाती बनवून घेतलेली आहे अगोदर. आता चपाती बनवून झाली तव्यामध्ये करत आहे. तव्यामध्ये खूप छान टेस्ट येते त्याला. मोहरी टाकूयात. तुम्ही फोडणी तुमच्या आवडीनुसार द्या बरं का.
मोहरी तडतडली की कढीपत्ता घालूया, जिरे घालणार आहोत, कांदा घालणार आहोत. आता चांगला कलर बदलेपर्यंत, लालसर कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत कांद्याला. तुम्हाला जर कांद्याची फोडणी नसेल घालायची तर तुम्ही डायरेक्ट भरीतमध्ये जे आहे, जसं आपण चटणीला फोडणी घालतो डोशाच्या वगैरे, तशी तुम्ही फोडणी घालू शकता तेलाची. कांद्याचा आपला रंग परतला आहे बघा, बदललेला आहे. हिंग टाकलेलं आहे मी अगोदर, हे मी लाल मिरची पावडर टाकत आहे थोडीशी, थोडा चाट मसाला, अर्धा चम्मच धना पावडर, चवीनुसार मीठ. मीठ आपण अगोदरही टाकलेलं आहे दोडका शिजवताना, हळदही आपण अगोदरच घातलेली आहे. त्यात हे सगळं परतून घेऊयात. बघा कांदा झालेला आहे परतून मसाल्यांमध्ये. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही या ठिकाणी अर्धा लिंबूही पिळू शकता, त्याने अजून छान टेस्ट येते. आता आपलं जे भरीत आहे दोडक्याचं ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ज्यांना दोडका नाही आवडत त्यांना तुम्ही अशी दोडक्याचे भरीत करून द्या, खूप छान लागतं चवीला, खूपच सुंदर लागतं. आणि मी नेहमी बनवत असते म्हणून याची पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. आता सगळ्यात शेवटी घालणार आहोत शेंगदाण्याचे कूट आणि थोडीशी कोथिंबीर. आता फक्त आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे दोन मिनिटं, मग आपलं हे भरीत तयार झालं.
हे पहा, आपले भरीत तयार आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.